आहे लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सांगत आहे. घरातली स्त्री ही लक्ष्मी आहे. त्या हळदणकर दादांसारखं लक्ष्मीला मान द्यायचा आहे. आता आपली जे नवऱ्याने नाही दिलाय आपल्याला मान, आपल्या सुनेला तर आपण देऊ शकतो ना, ते कर्तव्य तर आपण करू शकतो. त्यामुळे घरातल्या स्त्रीला मान द्यायचा आहे. प्रत्येक महिन्याला अष्टमी येते, एक कालाष्टमी म्हणजे अमावस्येनंतर आणि पौर्णिमेनंतर अष्टमी ही लक्ष्मीचा दिवस असतो. तर त्या दिवशी काय करायचंय, ओटी भरायची महालक्ष्मी मातेची. मी नेहमी म्हणते की महालक्ष्मी मातेचं मंदिर कळंबोलीत नाही, मग माझ्यासाठी महालक्ष्मी माता कोण आहे? महिन्यातनं दोनदा ओटी भरायची. तर काळूबाई तर आहेच, पण स्वामीच माझे महालक्ष्मी आहे. तर महिन्यातनं दोनदा न चुकता प्रयत्न करा सातत्याने. एक दगड फोडायचा असेल ना, रोज घणाचा घाव घातला जातो तेव्हा तो दगड तुटतो. एका घावात तुटतो का? नाही. तर दर अष्टमीला ती लक्ष्मी माता आहे असा विचार करायचा आहे आणि तिची म्हणजे स्वामींची ओटी भरायची आहे आणि लक्ष्मी मातेच्या दर्शनाला जायचंय. ओटी भरताना एक काळजी करायची आहे, दर्शनाला जाताना शक्यतो पती पत्नी जा, नाही पती आले एकटे जा, मैत्रिणी बरोबर जाऊ नका. तुम्हाला वाटेल ताई असं काय सांगताय की आम्ही मैत्रिणी मैत्रिणी जातो, नाही. जेव्हा जेव्हा आपण देवाकडे जातो, आपण जात नाही देवाचं बोलावणं आल्याशिवाय आपण कुठल्याही नाही, स्वामींच्या मठात सुद्धा तुम्ही येऊ शकत नाही. तर जेव्हा दर्शनाला जाताय एकट्याने, एकटा चलो रे, एकट्याने, कारण देवाने आज माझ्यासाठी काहीतरी ठरवलंय की माधुरी येणार आहे आणि तिला मला हे द्यायचंय. जेव्हा मी माझ्यासोबत दुसरी एनर्जी घेऊन जातोय, मला माहिती नाहीये समोरच्या मैत्रिणीची एनर्जी काय आहे, मला मिळणारं मला मिळत नाही. त्यामुळे मी नेहमी म्हणते की मला मैत्रीण नाहीये, कारण मला माहिती आहे जिथे मी एकटी जाणार आहे तिथे मला एनर्जी मिळणार. त्यामुळे शक्यतो ग्रुपमध्ये आपण जातो, त्याचा एकच एवढा प्रॉब्लेम आहे. प्रयत्न करा की मला वाटतंय आज मला खोपोलीला जायचंय, एकटी मी निघून जाणार आहे, कारण आज गगनगिरी महाराजांनी माझ्या मनात तो विचार टाकलाय की तुझ्यासाठी मी आज काहीतरी काढून ठेवलेलं आहे, तू ये ध्यानाला बस आणि तुझ्यासाठी जे घेतलेलं आहे ते देते. एकदा आम्ही पुण्याला एक आजी आहे, नवनाथांची गादी आहे, बस केली होती एकोणीस लोकांची आणि आम्ही सगळे जाणार होतो.
शेवटच्या मोमेंटला आजींचा फोन आला की येऊ नकोस, आदेश नाहीये मला तुम्हाला बोलवायचा. त्या एकोणीस लोकांमधला एक जरी व्यक्ती चुकीचा किंवा त्याचं प्रारब्ध नसेल आजींचं दर्शन घ्यायचं, अठरा लोकांचं नुकसान झालं होतं. त्याच्यामुळे शक्यतो देवाला जाताना आपल्या कुटुंबासोबत जा, फन म्हणून पिकनिकला जा, काही इश्यू नाहीये, पण कशा पद्धतीने देवदर्शनाला, अष्टमीच्या दर्शनाला जाताना पती पत्नी किंवा एकटं जायचं आहे. पिंपळाचं एक पान घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या किंवा दुकानाच्या गल्ल्यामध्ये ठेवायचंय. ओम श्रीम रीम क्लीम एक माळ करायची आहे. मंत्र इथे दिलेला आहे, त्या मंत्राची एक माळ करायची आणि गल्ल्यात ठेवायचे, तिजोरीत ठेवायचंय. एकवीस दिवस रोज पिंपळाचं पान तोडायचंय, हा जप करायचा आहे आणि गल्ल्यामध्ये ठेवायचंय. तुळशीचं पान, झाडाचं पान तोडताना एक क्षणभर थांबा, त्या झाडाला प्रार्थना करा की देवा मी काहीतरी उपायासाठी तुझं पान तोडत आहे, मला परवानगी दे. त्याचं आपल्या घरातलं कोणी उचलून नेलं तर आवडेल का? तर त्याचं जिवंत पान तोडताना त्या झाडाला परवानगी घ्या. एकवीस दिवसाची सेवा झाल्यानंतर ही एकवीस पानं काढायची आहे, लाल कपड्यात गुंडाळायची आहे आणि वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचे. तुमच्या लक्ष्मीमध्ये येण्यामध्ये काही ब्लॉकेजेस असतील तर ते नष्ट होतील आणि लक्ष्मी येणार आहे. जेव्हा देवीची ओटी आपण भरायला जाणार आहोत तेव्हा एक मंत्र दिलेला आहे, इथे लिहिलेला आहे, नमो माये महामाये सर्व सिद्धी प्रदायिनी अन्न वस्त्र तथा द्रव्य देही मी देही मे परमेश्वरी. मंत्र इथे फोटो काढून घेऊन जायचा आहे, त्याची एक माळे. त्याचा अर्थ काय आहे? महामाये सिद्धी जिच्याकडे आहे तिला मी सिद्धी देणारी, तिला नमस्कार करते. मला काय दे तू? मला अन्न दे, मला वस्त्र दे, मला द्रव्य दे, देही मी परमेश्वरी. अशी एक माळ करायची आणि अष्टमीला ओटी भरायची, पुढच्या अष्टमीला तसंच करायचंय. तीन पौर्णिमा तीन अमावस्या दुकानात किंवा घरात, ज्याचं दुकान आहे, फॅक्टरी आहे, शॉप आहे किंवा घरामध्ये काही अडचणी वाटत असतील, एक श्रीफळ घ्यायचं आहे आणि ते उलट धरायचं आहे. आपण श्रीफळ वाढवताना शेंडी वरती करतो ना, तर आतल्या बाजूने श्रीफळ धरायचं आहे. घरावरनं सात वेळा घ्यायचंय, श्री स्वामी समर्थ जप करायचंय, दाराच्या पुढे, दुकानाच्या पुढे हे श्रीफळ वाढवायचंय, फोडायचं नाही. दिवा शांत करायचा, दिवा विझवायचा नाहीये, दिवा पेटवायचा नाही आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. एकदा ते सर्व सुहासिनी घालून टाकायच्या नाहीये, मला सुहासिनी घालायच्या आहे, कुलाचार करून टाकायचा नाहीये, कुलाचार करायचा आहे. जो शब्द बोलत आहोत तसं होणार आहे. एकदा देवदर्शनाला जाऊन करून टाकायचं सगळं, खूप दिवस झाले करून काय करणार तुम्ही, टाकणार आहात का? मला करायचं आहे. जी लोक तुळजापूरला आमच्या बरोबर येणार आहात. दोन मिनिटं तेव्हा बंद करा डोळे, नंतर घरी गेल्यावर, आणि आधी तुळजाभवानीला सांगा, आई दहा आणि अकरा तारखेला मी तुझ्या दर्शनाला येणार आहे. फोन करून आपण आपल्या आईला सांगतो ना की मी येणार आहे, तर डोळे बंद करून पूजा करायच्या वेळेस सांगायचं खंडोबाला, देवाला की देवा मी तुझ्या दर्शनासाठी येत आहे. आणि घरात न निघताना देवाला सांगायचंय फक्त दोन दिवस मी घरात नाहीये, दोन दिवसात मी येते. ते देव सुद्धा वाट बघत असतात. मुलांना नाही का निघेपर्यंत आपण सांगतो आई येते हं बाळा मी येते. घरातनं देवाला निघून सांगायचं जाताना की मी दोन दिवस नाही आहे, आणि देवालाही सांगा की मी येत आहे. कनकधारा स्तोत्र युट्यूबवर आहे. कनक म्हणजे सोनं, लक्ष्मी प्राप्तीचं अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. माझी रिक्वेस्ट आहे की युट्यूबवरनं घ्या किंवा कोणाकडे नसेल तर मला सांगा, ताई मला त्या स्तोत्राची झेरॉक्स द्या, मी जेवढी नावं येतील तेवढी झेरॉक्स पुढच्या गुरुवारी घेऊन येईल. एकवीस अकरा पाच एक जेवढं शक्य आहे तेवढ्या वेळा कनकधारा स्तोत्र वाचा. लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय प्रभावी उपाय आहे. श्री सूक्त तुम्ही ऐकलं असेल. श्री सूक्ताचे शब्द जेव्हा सुरुवातीला होतात ना, अतिशय सुंदर आहे. त्याचे पण अकरा एकवीस जेवढे शक्य आहे तेवढे पाठ करायचे. महालक्ष्मी अष्टक तेही खूप सुंदर आहे. या तिघा स्तोत्रामध्ये काय केलेलं आहे ना, लक्ष्मी मातेची वाहवा केली आहे की तू कशी आहे. बघा मला कोणतरी येऊन छान म्हणत, ताई छान दिसताय, आपण कसं अच्छा छान दिसते का, खुश होतो ना. तसंच आरत्या स्तोत्र काय आहे, त्या देवांचं कौतुक आहे. तू किती चांगला आहेस, तू हे देणार आहे, तू प्रदायिनी, तू हे देणार आहेस, अशा पद्धतीने कौतुक आहे. ह्या तिघापैकी एक स्तोत्र निवडा, आयुष्यभर नियम बनवा. एक वेळा मी रोज वाचेल, तीन वेळा महालक्ष्मी अष्टक सकाळ दुपार संध्याकाळ वाचलं, तुमच्या घरातलं दारिद्र्य निघून जातं. पण त्याच्यासाठी थोडेसे कष्ट करायचे. तुपाचा दिवा दाराच्या बाहेर लावायचा. तुपाचा दिवा हा लक्ष्मी आकर्षित करतो. आणि संध्याकाळच्या वेळेस काय असतं, लक्ष्मी बापा मा, लक्ष्मी माता घरात येत असते. आपण बघा कोणी पाहुणे येतं तर रांगोळी काढतो, छान फुलं वगैरे बाहेर सजवतो. त्या लोकांना दारात आल्यावर काय वाटतं, अरे माझं स्वागत करण्यासाठी हे केलंय, आणि प्रसन्न चित्ताने ती व्यक्ती आत येते. जसं तुपाचा दिवा आपण लावणार आहोत, त्या देवीला वाटणारे माझ्या स्वागतासाठी ही आहे. ती जरी डावलून जाणार असेल तर ती मागे फिरणार आहे आणि आपल्या घरामध्ये येणार आहे. मागे शुक्र ग्रहाची शेवटचा पॉईंट सांगते. शुक्र ग्रहाची माहिती सांगितली होती तेव्हा सांगितलं होतं देवीला पांढऱ्या रंगाची मिठाई शुक्रवारी आणि गुलाबाचं फूल, गुलाबाची उदबत्ती अर्पण करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप चांगला दिवस आहे. पुढच्या गुरुवारी.